Happy birthday dear Agastya, happy birthday to you.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका व्लॉगमध्ये. हा कालच्याच व्हिडिओचा पार्ट टू आहे बरं का. पुण्यातले जे आम्ही मानाचे पाच गणपती पाहिले, त्याबरोबर अजूनही काही गणपती पाहिले. खूप छान छान मंडळाचे गणपती होते, डेकोरेशन होते फुलांचं, वेगवेगळे नक्षीकाम, अगदी मन प्रसन्न करणारं. आणि त्यातच हे गणपतीही आम्ही पाहिले. पहा बरं. आता हा गणपती आहे श्री गणेश आझाद हिंद मंडळाचा. किती सुंदर नक्षीकाम आहे. आणि इथेच बरोबर बाजूला आहे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट पुणे यांचं गणपती उत्सव. तुम्हाला खरं सांगू का, खूपच प्रसन्न वाटलं. इथे भजनही चालू होतं, तुम्हाला ऐकायचंय तर ऐका. भजन चालू असल्यामुळे आम्हाला गणपती बाप्पाचे जवळून दर्शन घेता आले नाही. पण तुम्हाला एक सांगते, श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांनी हा उत्सव अठराशे ब्याण्णव साली सुरू केला आणि हे या गणपती उत्सवाचे एकशे तेहतीसावे वर्ष आहे. ब्रिटिश रूपी राक्षसाचा वध करणारी ही गणपतीची मूर्ती इको फ्रेंडली आहे. यामागे खरंच क्रांतिकारी इतिहासच आहे, बरोबर ना?
Agastya.
न जाणे बर्फीनी उंदीर मामाच्या कानात काय सांगितलं, पण या क्यूटशा उंदीर मामासोबत मी माझ्या क्यूट मुलांचा छानसा फोटो काढला. आणि त्यानंतर आम्ही इथे आलोय भाऊसाहेब रंगारी भवन. हे पाहिलं आम्ही, खूप छान वाटलं. सामाजिक एकीकरण आणि क्रांतिकारी चळवळीला बळ देऊन गुप्त भूमिगत कक्ष म्हणजेच क्रांतिकारांचे माहेरघर आहे हे. सशस्त्र क्रांतिकारांची चळवळ हा संपूर्ण इतिहास बघून आणि ऐकून खरंच अंगावर शहारे येतात. तिथे खूप छान लिहिलेलं होतं, आम्ही वाचलं थोडंफार आणि ते भवन पाहिलं. तिथून आम्ही निघालो. हे पहा, हे आहेत भाऊसाहेब रंगारी यांची मूर्ती, खूपच विलोभनीय आहे. आणि तिथून बाहेर आल्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो, कारण वाजले होते पावणे दहा. आणि वाटेत पहा आज आम्हाला अजून एक गणपती बाप्पाच्या मंडळाचे दर्शन झाले आणि तिथे छानसं नृत्य चालू होतं, ते पाहिलं.
तुझा गोंधळ हे आई तुळजा भवानीचा गोंधळ, अग माहुरगडवासिनी तुझा गोंधळ.
अतिशय उत्तम असा डान्स होता. खरंच खूप छान नृत्यकला सादर केली या दोघींनी. आणि त्यानंतर ऐतिहासिक नाट्य सादर झा होणार होतं, पण आम्ही थांबलो नाही, तिथून निघालो. साईनाथ मंडळाचा गणपती पाहिला आणि त्यानंतर साईबाबांचेही दर्शन घेतले. आता या क्षणाला दहा वाजले होते आणि आम्हाला परतीचा प्रवासही मेट्रोनेच करायचा होता, म्हणून आम्ही इथून काढता पाय घेतला. अजूनही भरपूर गणपती होते, भरपूर लोक रात्र रात्रभर बघतात. श्रीमंत पेशवे गणेश मंदिर यांचीही धावती भेट घेतली आणि इथून आम्ही बाहेर पडत होतो. जाता जाता अगस्त्यांनी पहा, बुड्डी के बाल म्हणतात ना, म्हातारीची केसं, ती घेतली खाण्यासाठी. बाकी आम्ही काहीच शॉपिंग केली नाही, जसं आलो तसंच चाललो आहे घरी आणि भरपूर असा आनंद घेऊन चाललोय, कारण गणपती बाप्पाचं दर्शन करून खरंच मनाला खूप शांतता मिळाली आणि खूप छान भारी वाटलं. परतीचा प्रवास मेट्रोने करायचा होता, आम्ही एलिव्हेटरने म्हणजेच या ऑटोमॅटिकवाल्या पायऱ्यांनी वर आलो आणि आईन तात्यांनी मात्र साध्या पायऱ्यांनाच प्राधान्य दिलं. हे पहा, या पायऱ्यांनी आलेत ते. आणि इथे पोहोचल्यानंतर आम्हाला कळालं की लास्ट मेट्रोसुद्धा गेली आणि मग आम्ही बसनी येण्याचा निर्णय केला. बसलाही थोडा वेळ होता, थोडा वेळ थांबलो आणि फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहे. घरी पोहोचायला आम्हाला बरोबर साडे अकरा ते पावणे बाराच वाजले होते. घरी आल्यानंतर मी मुलांचे हातपाय तोंड धुवूस आहोंनी हा केक तयार केला आहे. आम्ही नाश्ता म्हणजे जेवण करूनच गेलो होतो आणि मी इडली बनवली होती. सो त्याच इडलीमध्ये जॅम आणि वरून पहा मस्त असं केक डेकोरेट केलेला आहे आहोंनी.
सर्व
अगस्त्य, तयार आहेस का तू birthday साठी?
चाकू चाकू दे, चाकू दे, चाकू दे, चाकू दे. हा हा.
हा अगस्त्य,
आई दी आता खाते मध्ये केक.
हा टॅन टॅन.
हा.
दीदी थांब ना जराशी दीदी. वाव, काय यम्मी दिसतोय अगस्त्य तुझा केक.
आई इल्ली आहे, इल्ली.
हा
ए बोल नको, इल्ली नाही.
इडली आता
इथे खाली आहे इल्ली.
इडली खाली, त्याच्यावरती काय आहे?
डॅडीने काय केलं?
जॅम आणि वरती
काय केलं माहिती का? हा, डॅडीने केलं इकडून घेतलं आणि
तिला
केव्हा नाही.
कुठं नाही चालता यायला. आता बघ चाकू आहे.
काय होत आहे?
लव फोटो आहे.
केक कट करायचा का?
हा.
बारा वाजले.
हा.
Happy birthday Agastya.
Happy birthday.
हे घे.
Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday.
काकू काकी.
Happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday to you.
Happy birthday dear Agastya, happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Agastya, happy birthday to you.
Happy birthday.
Clap करा ना सगळे जोरात. One two three.
One two three.
Five years.
ए आता ना.
One, two, three, four, five.
Very good.
I
चारा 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 चारा.
गोंडो गोंडो गोंडो.
Happy birthday Agastya.
आई माझं सांग.
दीदीला चारा की.
कसा आहे केक?
दीदीला चारा की.
आई माझं सांग.
त्याला केक कसा आहे अगस्त्य?
एक मला आमच्यातच नाही झाला.
अगस्त्य केक बुंद्याला केक
हा?
एक मला आमच्यातच नाही झाला.
बुंद्या.
केक झालाय कसा पण?
नाही छान आहे.
कसं काय छान आहे ना?
छान आहे.
लय छान आहे. आवडलं का अगस्त्य? चल, तुझं फर्स्ट सरप्राईज कुणी दिलं? डॅडीनी.
कापून खा.
अहो, मग सरप्राईज कोण देणार आहे मला?
आम्ही कुणी आणलंच नाही अजून गिफ्ट.
गिफ्ट गिफ्ट कोण देणार माझं?
आमचं गिफ्ट उद्यासाठी सरप्राईज आहे.
रिमोट कंट्रोल कार पाहिजे मला.
बर बर, रिमोट कंट्रोल कार. अगस्त्याचा केक तर भारी होता आणि तात्यांनी पहा अगस्त्याला शंभर रुपयाची नोट ॲज अ गिफ्ट म्हणून दिली. यो, तात्यांनी गिफ्ट दिलं अगस्त्यला.
आणि कुठं दिसते?
जरा अगस्त्य आकर आकर. Happy birthday Agastya.
You. आणि हे पहिलं कोण देणार?
हे सगळं तुलाच खायचंय?
हा.
आवडलं?
अजून अनेक, अजून अनेक.
अशाच गमती जमती गप्पा चालू होत्या. आईंनी पण अगस्त्याला एक घास भरवला आणि त्यानंतर गंमत काय झाली तेही पहा.
दे.
गिफ्ट परत नसतं द्यायचं.
मग का होतं? तेवढ्या पुरतं दिल तर दे.
कधीच नव्हतं दिलं.
हा.
<laughs>
कधीच नव्हतं द्यायचं.
काय करतात अगस्त्य? तात्या गिफ्ट मागतात ना रिटर्न?
हा.
द्यायचं का तात्यांना?
गिफ्ट रिटर्न द्या तात्याला म्हणा, याच गिफ्टची मला एक रिमोट कंट्रोल कार आणून द्या. मग हे गिफ्टचे पैसे पण मला आणि तुमचं उद्याचं गिफ्ट पण मला द्या.
या
नाही नाही, मग उद्या देऊ.
अशा प्रकारे आम्ही रात्रीच्या बारा वाजता अगस्त्याचा birthday साजरा केला. तुम्हाला कसा वाटला हा रात्रीचा birthday नक्की कळवा. इडलीचा केकही कसा दिसतोय तेही सांगा. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. गणपती बाप्पा मोरया.